गेल्या काही दिवसापासून मुंबईमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण चालवलेलं आहे. त्यांच्या अनेक मागण्यांपैकी मराठा आणि कुणबी एकच असून सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावीत आणि ओबीसीतून आरक्षण द्यावं ही मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी आहे. यासाठी ते हैदराबाद गॅझेटचा देखील दाखला देत आहेत. यावेळी महाराष्ट्र सरकारच्या वतीने राधाकृष्ण विखे पाटील यांनी हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी तात्काळ करण्याची तयारी दर्शवली आहे. याच मागणीसाठी हजारो मराठा आरक्षण समर्थक मुंबईत 29 ऑगस्ट पासून आंदोलन करत आहेत. मराठा आणि कुणबी एकच आहेत असंही या आंदोलकांचं म्हणणं आहे. दुसरीकडे ओबीसी समाजातील संघटना आणि नेत्यांनी मात्र हा दावा फेटाळला असून ओबीसीतून आरक्षणाला तीव्र विरोध दर्शवला आहे. परंतु ज्या हैदराबाद गॅझेटचा वारंवार उल्लेख होताना दिसतोय ते गॅझेटियर नेमकं काय आहे, त्याबाबत अभ्यासक काय दावा करतात आणि राज्य सरकारची याबाबत काय भूमिका आहे ते पाहूया. तर जाणून घेऊया Hyderabad gadget नेमकं काय. मनोज जरांगे पाटील गेल्या 2 वर्षापासून मराठा आणि कुणबी एकच आहेत असा दावा करत सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या अशी आग्रही मागणी करत आहेत. गेल्या 2 वर्षात त्यासाठी त्यांनी अनेक आंदोलनं केली. आताही त्यांनी आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलं आहे. या आंदोलनावेळी त्यांनी Hyderabad gadget आणि सातारा संस्थान गॅझेट तात्काळ लागू करा अशी भूमिका घेतलेली आहे. मराठा समाजाचे आरक्षण कायद्यात बसते, त्याला सरकारी दस्तऐवजांचाही आधार आहे. त्या कामे Hyderabad gadget, सातारा संस्थांच्या नोंदी आहेत, यातून कुणबी आणि मराठा एकच आहेत हे सिद्ध होतं असं जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे. मराठा आरक्षणासाठीचा संदर्भ म्हणून दिला जात असलेला Hyderabad gadget म्हणजे इम्पेरियल गॅझेटियर ऑफ इंडिया या नावाचं एक डॉक्युमेंट आहे. यावर प्रोव्हिन्शियल सिरीज हैदराबाद स्टेट 1901 असाही उल्लेख आहे. हा एक ब्रिटिशकालीन दस्तऐवज असून यात तत्कालीन हैदराबाद स्टेटची जनगणना आहे, ज्यात त्यावेळेसची शहरं, गावं, गावातील लोकसंख्या, त्यांची जनगणना, शहरातील वैद्यकीय शैक्षणिक परिस्थितीची आकडेवारी, जिल्ह्यातील शेती, नद्या, जलसिंचन व्यवस्था अशा सर्व बाबींची विभागवार माहिती नमूद असल्याचं दिसतं. या गॅझेटमध्ये विविध जिल्ह्यांच्या डिव्हिजन्सची विभागवार माहिती आहे. तसेच यात औरंगाबाद डिस्ट्रिक्ट नावाचं पान आहे. या पानावर जिल्ह्याची माहिती, इतिहास आणि बरेच संदर्भ दिले गेलेले आहेत. याच पानावर शेवटच्या भागात 10 तालुक्यांचा उल्लेख आहे. पुढे याच पानावर म्हटल्यानुसार the agricultural caste include the Maratha Kunbis 2,15,000, also Sindhis 15,900, Banjaras 8,900, Kolis 7,000, Maratha Holikar 5,800, तसंच पुढे इतरही काही जातींचा उल्लेख आणि त्यांची लोकसंख्या नमूद केली आहे. यातच पुढे औरंगाबाद डिव्हिजनमध्ये परभणी जिल्ह्याअंतर्गत जात आणि व्यवसायासंदर्भात the most numerous caste is that of the cultivating Kunbis who number 2,60,800 or more than 40% असा उल्लेख करण्यात आला आहे.
या डॉक्युमेंटमध्ये हैदराबाद स्टेट अंतर्गत विविध जिल्ह्यांतील जात आणि त्यांची त्यावेळची लोकसंख्या नमूद आहे आणि मराठा आरक्षणाच्या मागणीला सबळ पुरावा म्हणून याचा आधार किंवा संदर्भ घेतला जात असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. Hyderabad gadget म्हणजे 1909 मध्ये ब्रिटिशांनी केलेली जनगणना होय. त्यावेळी हैदराबाद स्टेट होतं, यात मराठवाड्यातील 5 जिल्ह्यांचा समावेश होता. यांच्या जनगणनेत जातीची नावे आणि त्यांची लोकसंख्या नमूद केलेली आहे. यात मराठा कुणबी या जातीचा उल्लेख स्वतंत्र नसून एकत्रित केला गेला आहे, म्हणून मनोज जरांगे पाटील गॅझेटचा आधार घेत आहेत. मराठा आरक्षणाच्या बाजूने लढणारे सर्वोच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट श्रीराम पिंगळे यांनी सांगितलं की हैदराबाद गॅझेटियरमध्ये जिल्हानिहाय गॅझेटियर होते. यात कुणबी समाजाची जी लोकसंख्या आहे तीच मराठा समाजाची लोकसंख्या आहे, म्हणजे लोकसंख्येचा उल्लेख गॅझेटियरमध्ये कुणबी असा आहे. त्या काळी जे गॅझेटियर बनले त्यात सर्वत्र कुणबी लोकसंख्या ही मराठा म्हणूनच गणली गेली आहे. गॅझेटियर लागू करा म्हणजे काय, तर त्यावेळी कुणबी म्हणून जी लोकसंख्या गणली गेली ती लोकसंख्या ग्राह्य धरून आजच्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या असा तो विषय आहे. ते असंही सांगतात की ब्रिटिशांनी 1871 साली जनगणना अहवाल तयार केला. तेव्हाचं जे सेन्सस तयार व्हायचं ते बॉम्बे प्रोव्हिन्स, हैदराबाद प्रोव्हिन्स अशा नावाने तयार व्हायचं. या सेन्सस रिपोर्ट्समध्ये कुणबी म्हणून मराठा समाजाची जनगणना केलेली आहे. तोच संदर्भ आजही मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देताना ग्राह्य धरावा अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. थोडक्यात हैदराबाद गॅझेटियर किंवा सातारा गॅझेटियर म्हणजे दुसरे तिसरे काहीच नसून ते ब्रिटिश हिंदुस्थान सरकारने तयार केलेले व जनगणनेबाबत प्रचंड माहिती आणि डेटा पुरवणारे खंड आहेत. संपूर्ण देशात धोरणात्मक नियोजनाच्या दृष्टीने ब्रिटिशांनी हे जनगणनेचे काम करून घेतले आहे. त्यावेळी त्यांनी प्रिन्सली स्टेट म्हणजे तत्कालीन संस्थानांच्या प्रशासकीय विभागाची मदत घेतल्याचे दिसून येते. गॅझेटियर प्रकाशनाची प्रक्रिया पाहिली तर तेव्हाच्या हिंदुस्थानात ब्रिटिश सरकारने जनगणना सुरू केली. त्यांचा डेटा जसजसा गोळा होत गेला तसतसे गॅझेटियरचे खंड प्रकाशित करण्यात आल्याचे दिसून येते. जनतेच्या सोयीनुसार त्यात प्रांतवार माहिती मिळावी या उद्देशाने इम्पिरियल प्रोव्हिन्शियल गॅझेटियर बनवण्यात आली. 1909 साली हैदराबाद स्टेटचे गॅझेटियर बनवले गेले. त्याचे संपादन मिर्झा मेहंदी खान आणि हैदराबादचे माजी अर्थ सचिव सी विल्मोट यांनी केले. ही सगळी जिल्हा गॅझेट्स आहेत ती जी साधारण 1890 पासून तयार करण्यात आली. यात मुख्यत्वे 1881च्या जनगणनेचा माहिती अहवाल नमूद आहे. मात्र हैदराबाद गॅझेट अशा नावाचं कुठलंही स्वतंत्र गॅझेट नाही. ही सगळी ब्रिटिश इंडियाची गॅझेट आहेत. या सर्वांची मिळून एकूण संख्या 34 अशी भरते. लोकांना समजावं व माहितीची प्रतवार विभागणी व्हावी म्हणून यांना प्रोव्हिन्शियल गॅझेटच्या वर्गवारीत टाकलं गेलं. या प्रोव्हिन्शियल गॅझेटचाच एक भाग हैदराबाद गॅझेट असाही आहे.
राजाबाबत माजी महाधिवक्ता श्री श्रीहरी अने यांनी म्हटले आहे की एखादी वस्तुस्थिती कायदेशीरदृष्ट्या सिद्ध करण्यासाठी पुरावे लागतात. त्यासाठी Hyderabad gadget हा एक पुरावा होऊ शकतो, पण एकमात्र पुरावा कधीच होऊ शकत नाही. कारण यातून एवढंच सिद्ध होतं की मराठा आणि कुणबी एक आहेत. मराठा समाजाला आरक्षण प्रदान करण्यासाठी ते खरोखरच एक आहेत की नाही, ते खरंच सामाजिक मागास आहेत की नाही, हे अनेक सामाजिक संदर्भासह तपासणं गरजेचं आहे. यासाठी कागदोपत्री पुरावे महत्वाचे असतात. जुन्या पुस्तकांमध्ये संदर्भ असतात किंवा संशोधकांनी जी कामं केलेली आहेत ते पाहिलं जातं. Hyderabad गॅझेटियर हा त्यापैकी एक कागदोपत्री पुरावा ठरू शकतो. तर अशा प्रकारे Hyderabad gadget आणि सातारा गॅझेट ची मागणी, आग्रही मागणी मनोज जरांगे पाटील हे करताना दिसतात. तत्कालीन हैदराबाद संस्थानांमध्ये प्रिन्सली स्टेटच्या माध्यमातून ब्रिटिश सरकारने विविध प्रशासकीय समित्या नेमून जी जनगणना तयार केली, त्या जनगणनेमध्ये कुठेतरी मराठा समाजाचा उल्लेख हा कुणबी म्हणून आढळतो. तोच उल्लेख ग्राह्य धरून सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटील हे करताना दिसतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि पाहत राहा महाराष्ट्र जीवन न्यूज माझ्यासोबत.